नमस्कार मित्रांनो, लवकरच ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती मालिका व्हिडिओच्या शेवटपर्यंत. येत्या काळात नवनवीन मालिका आणि कार्यक्रम सुरू होणार आहेत, त्यामुळे वाहिन्यांकडून जुन्या मालिका ऑफ एअर केल्या जात आहेत. लवकरच सन मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमास रंग यावे ऑफ एअर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अक्षरा सुंदर यांची प्रेमकथा असलेली ही मालिका फेब्रुवारी 2000 पासून सुरू झाली होती. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. या मालिकेत अभिनेता रोहित शिवलकर, अमृता फडके, समीरा गुजर, गौरी कुलकर्णी, किरण ढगे या कलाकारांनी साकारलेली पात्र घराघरात पोहोचली. प्रेमास रंग यावे मालिकेत आधी अक्षराची भूमिका अमिता कुलकर्णीने साकारली होती. अमिताने तिच्या अभिनयाने ही भूमिका एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली होती. त्यामुळे अमिताच्या एक्झिटनंतर अमृता या भूमिकेला कितपत न्याय देते याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण अमृता फडकेने अक्षराची भूमिका उत्तमरित्या साकारली. मात्र या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण ही लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमास रंग यावे ही लोकप्रिय मालिका पाहतात का आणि आपल्यांना अक्षराची भूमिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.